मित्रांनो, या ठिकाणी बघा, खालील आकृतीमध्ये एकूण चौकोन किती आहेत? तर आपल्याला माहिती आहे चौकोन कसे काढायचे. यांना सुरुवातीला आकडे देऊन घ्यायचे. बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, बरोबर? हे झाले सहा. परत बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, हे झाले बघा. आणि यांची बघा बेरीज करायची आपल्याला. बघा, यांची बेरीज करूयात आपण. एक अन दोन तीन, तीन अन तीन सहा अन चार दहा अन पाच पंधरा अन सहा किती होते आपले बघा या ठिकाणी एकवीस होते. गुणाकारामध्ये आता यांची बेरीज करून घ्या. एक अन दोन तीन अन तीन सहा अन चार दहा अन पाच पंधरा. बघा या ठिकाणी पंधरा. यांचा जर आपण गुणाकार केलं तर आपलं डायरेक्ट फायनल आन्सर येऊन जाईल. बघा, एकवीस गुणाकारामध्ये जर पंधरा केलं तर बघा पंधरा एक पंधरा, बरोबर? हातचे आले या ठिकाणी एक, पंधरा दोन एक तीस आणि एक किती होते बघा एकतीस, तीनशे पंधरा आपलं ज्या ठिकाणी उत्तर असेल ते आपलं करेक्ट आन्सर, ऑप्शन क्रमांक बी आपल्या या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे. अशाच प्रकारच्या ट्रिक्स पाहण्यासाठी आपले जे काही इंस्टाग्राम आहे मित्रांनो, याला नक्कीच फॉलो करा आणि या रीलला नक्कीच एक लाईक करून घ्या. जर तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल तर त्याची लिंक मी या ठिकाणी आपल्या बायोमध्ये दिलेली, किंवा मला आपला जो काही नंबर आहे ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला व्हॉट्सअप करा, तुम्हाला लगेच मी जॉईन करून देईल. आणि फॉलो करून घ्याल, रीलला नक्की चेक लाईक करा आणि सेव्ह करून सुद्धा ठेवा.